सोलापूर पोलिसांनी धडाकेबाज कामगिरी केली आहे. सोलापुरात घरफोडी करणाऱ्या दोन अट्टल चोरांना पोलिसांनी पकडलं आहे. या कारवाईत 13 तोळे सोनं आणि 1 किलोहून अधिक वजनाची चांदी पोलिसांनी या दोघा चोरांकडून हस्तगत केली आहे. याची किंमत जवळपास 20 लाखाहून अधिक असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
सर्वांना नमस्कार. मागच्या 21 तारीखला सैफुल परिसरामध्ये घरफोडी झालं होतं. ते एका परिसरामध्ये 3 घरात चोरी झालं होतं. त्यात फिर्यादी श्री सतीश सोलापुरे यांच्या घरात कपाटात ठेवलेलं सुमारे 4,87,000 किमतीच्या सोन्याचे दागिने आणि इतर वस्तू चोरून गेलं होतं. त्यावर विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करून तपास सुरू होतं. पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्याही पथक त्यात शोध घेत होतं. त्याच परिसरामध्ये आणखी 2 घरं आहे, श्री श्रावण कुमार आणि श्रीमती पूजा जाधव यांच्याही घरात चोरी झालं होतं. आणि गुन्हे तपास करताना क्राईम ब्रांचच्या PI Shri Mane आणि API Shri Shailesh यांच्या चमूनी अतिशय चांगलं काम करून टेक्निकल आणि ह्युमन इंट दोन्ही वापरून गुन्हे केलेले 2 आरोपीबद्दल माहिती काढलं आणि त्यांनी जे चोरी केलेले माल विकण्यासाठी इथे येणार आहे ते माहिती काढून त्यांनाही ताब्यात घेतलेलं आहे. ते 2 आरोपी आहे राघवेंद्र उर्फ रघु नागराज शंभू नाईक 32, हे राहणार आहे कारवार जिल्हा, राज्य कर्नाटक. आणि दुसरी आहे लक्ष्मण उर्फ लकी मारुती नाईक 28 वर्षाचा आहे, हे मूळ राहणार आहे बेळगाव, राज्य कर्नाटका, सध्या वसूर बेळगाव येथे राहणार आहे. या दोघं जणांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून 13.3 तोले सोन्याचे दागिने व 1 किलो 804 ग्रामच्या चांदीच्या वस्तू अशा एकूण 20 लाख 200 रुपये जवळपास किमतीच्या मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यात जे काय इनिशियल FIRला जे दाखल होतं ते श्री सतीश सोलापुरे यांच्या मुद्देमाल आहे आणि जे बाकी आहे ते श्री श्रावण कुमार यांच्या मुद्देमाल आहे. आता दोन्ही ज्यांच्या चोरी झालं होतं ते डिटेक्ट केलेलं आहे आणि एवढा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. हे दोन्ही आरोपी हिस्ट्री शीटर्स आहे, ऑलरेडी त्यांच्याविरुद्ध गुन्हे आहेत. राघवेंद्र नायक यांच्या विरुद्ध ऑलरेडी 3 गुन्हे आहेत, त्यापैकी 2 रॉबरी आहे, 1 घरफोडी आहे. आणि हे लक्ष्मण मारुती नायक जे आहेत त्यांच्या विरुद्ध ऑलरेडी 7 गुन्हे आहे, त्यापैकी 6 घरफोडी आणि 1 रॉबरी दाखल आहे. हे गुन्हे आता एक ब्लाइंड केस होतं आणि त्यात अतिशय चांगल्या रीतीने इन्व्हेस्टिगेशन करून गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याबद्दल मी DCP zone Shri Kabade, DCP crime Shrimati Patil, ACP crime Shri Mane, PI crime Shri Mane, Shailesh Ketkar आणि त्यांच्या पूर्ण चमूला मी अभिनंदन करतो. आणि जे मुद्देमाल आता जप्त करण्यात आलेले आहे ते कोर्टाची ऑर्डर घेऊन लवकरात लवकर फिर्यादीला परत देणार आहे.